आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. जयसिंगपूरमध्ये एकाचा निर्घृण खून. जयसिंगपूर शहरातील गल्ली नंबर 13मध्ये एका 31 वर्षीय तरुणाचा धारदार शस्त्राने वार करून खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना आज बुधवार दिनांक 22 ऑक्टोबर रोजी पहाटे उघडकीस आली. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मृत तरुणाचे नाव सुनील किसन पाथरवट उर्फ पिल्या असे आहे. या घटनेची माहिती मिळताच जयसिंगपूर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला आहे. या खुनामागील नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. पोलिसांनी या प्रकरणाचा प्राथमिक तपास सुरू केला असून परिसरातील CCTV footage तपासण्यात येत आहेत. संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.